भुसावळ तालुक्यातील वरणगाव येथील ऐंशी नागरिक हे नेपाळ येथे पर्यटनासाठी गेले होते. त्यापैकी एक बस नेपाळतील काठमांडू येथील दरीमध्ये कोसळल्याने सत्तावीस नागरिकांचा मृत्यू झाला आहे. त्यांचे मृतदेह आज शासकीय विमानाने आणण्यात आले. आयत्यावेळी आणलेल्या योजनेचा काही फायदा होणार नाही, तसेच ही योजना टिकणार नाही, असे मत जयंत पाटील यांनी मांडले आहे.
काय वाटतं?
अपयश अपयश हे नुसतं नाही कळत की याच्यामध्ये लोक निराश झालेले आहेत आणि भयभीत झालेले आहेत. यामध्ये पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये आज कोयत्यांची एक वेगळी टीम तयार झाली, कोयते गँग म्हणून झालं. म्हणजे पुणे हे कोणाचं सुसंस्कृत शहर म्हणून बोललं जातं, सांस्कृतिक शहर म्हणून संबोधलं जातं. शिक्षणाचा एक वेगळ्या तऱ्हेचा हब हा पूर्वपार ब्रिटिशापासून त्या ठिकाणी उभा राहिला आणि तो आजपर्यंत आहे. त्या शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवाद आहे, त्या ठिकाणी मोठी गुंडगिरी चालू आहे आणि विशेषतः त्या ठिकाणी तिथलं गृह खातं, पोलीस खातं सगळं अपयशी ठरल्याचं चित्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसतंय.
भाई, महाविकास आघाडीला कशा पद्धतीनं आगामी विधानसभा निवडणुकीत यश मिळेल, काय विश्वास आहे तुम्हाला?
नाही, हे जे जी पुनरावृत्ती त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धती एकतीस जागा या राज्यामध्ये आल्या त्या पद्धती त्याच्यापेक्षा जास्त प्रपोर्शनमध्ये एकशे पंच्याऐंशीच्या पुढे महाविकास आघाडीला या जागा जातील असं मला वाटतं. त्यामुळे त्या या ठिकाणी असलेले विरोधक महायुतीवाले हे भयभीत झालेले आहेत आणि त्यांना आता खात्री वाटत नाहीये की आपण या ठिकाणी आपल्याला यश मिळेल आणि त्यामुळे निराशेने आणि भयभीत होऊन ते वेगवेगळ्या योजना जाहीर करत आहेत.
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल तरी?
ना त्याची चर्चा चालू आहे, पण पहिल्यांदा ठरलं इलेक्शन नंतर करायचं, पण कालच्या मुंबईच्या मेळाव्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी सांगितलं तुम्ही चेहरा कोणी द्या पण आता आधी द्या, हे सांगितलं, त्याच्यावर चर्चा चालू आहे.
भाई, रायगडचा दमदार आमदार कोण असेल हे आगामी येणाऱ्या बऱ्याचशा व्हॉट्सअप.
अलिबाग मुरुड मतदार.
पहिले पहिले दमदार आमदार व्हायला निवडणुका निवडणुका जाहीर झाल्यानंतर उमेदवार जाहीर होऊन दे, मग मी सांगतो. उमेदवारच कोण नाही ते काय करायचं, कशासाठी बोलायचं.
भाई, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं लाडकी बहीण लाडका भाऊ योजना या ठिकाणी काढण्यात आलेली आहे, महायुतीला याचा निवडणुकीमध्ये फायदा होईल का, काय वाटतं?
असल्या गोष्टी लोक आयत्या वेळेला आल्यानंतर आणि याचा फायदा होईल असं मला वाटत नाही. आयत्या लोक हे स्वीकारत नाहीत आणि ही योजना करताना ही योजना टिकणार नाही. आता तुमच्या देखत मला कळलं की आता मध्य प्रदेशमध्ये ही योजना पुन्हा बंद करण्याचा निर्णय मध्य प्रदेश शासनाने घेतलेला आहे.
राज्यात
मुंबईत मुसळधार पावसामुळे आज वाहतुकीमध्ये कोंडी झाली आहे. मुंबईत जागा वाटपावर महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करत आज हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेतील शिक्षक, तलाठी, आरोग्य, ग्रामसेवक यासह अनेक संघटनांनी आज सरकारचं लक्ष वेधण्यासाठी थाळीनाद आंदोलन करण्यात आले. यामध्ये महिला कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
विनंती आहे, आमच्या सतत आंदोलन होत आहेत, मोर्चे होत आहेत, पण सरकारपर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही. त्यांना आवाज आमचा ऐकू जावा, निदान थाळींचा आवाज तरी मोठा होता आमच्यापेक्षा, म्हणून आम्ही थाळ्या वाजवून आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. अनेक वर्षापासून आमचे आंदोलन सुरू आहेत. आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी, पण आम्हाला सरकार सतत तोंडाला पानं पुसल्यासारखं आता लागू होईल, तेव्हा लागू होईल म्हणून एनपीएस मध्ये सुरू केलं, त्याचा परत तुम्ही पीडीएफ पीएफ मध्ये करा म्हणून सांगितलं, पीपीएफ झालं. अनेक योजना सरकारने सांगितल्या, पण त्या सगळ्या आमच्या अधांतरी आहेत आणि सतत आमचं सरकार विश्वासघात करत आहे. म्हणून आम्ही सरकारला, एक मायबाप सरकारला विनंती करतो की आमच्या सर्व ह्या नवीन जे काही आहेत योजनेमध्ये लागलेले त्या सर्व नवीन बांधवांना दोन हजार सहा पासून जी पेन्शन तुम्ही बंद केलेली आहे, सर्व सहकारी सोबत जे काम करतात त्यांना पेन्शन आहे, आम्हाला का नाही? आमचा हा हक्क आहे आणि तो हक्क आम्हाला मिळावा आणि आमची म्हातारपणाची काठी तुम्ही आम्हाला द्यावी. जशी लाडकी बहीण योजना लागू केली तशीच लाडकी पेन्शन योजना लागू करावी ही मायबाप सरकारला विनंती आहे.
पंढरपूरचे भागीरथ भालके हे विधानसभा शरद पवार गटाकडून लढण्यासाठी आग्रही आहेत. लोकसभेला माढा आणि सोलापूर मतदारसंघात महाविकास आघाडीचे चांगलं काम आम्ही केलं, तसेच आमच्या भागातून मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या नेत्यांना मताधिक्य मिळवून दिले आहेत. पवार गटाकडून लढण्यासाठी मी आग्रही असणार आहे, मात्र निर्णय साहेबच घेणार आहेत, असे मत पंढरपूरचे भागीरथ भालके यांनी दिले आहे. अशाच बातम्या पाहत रहा news Marathi twenty four by seven मध्ये. नवा भारत नवा विचार.